आम्ही इथं जाते.
ए ए तिकडे नको, तिकडे नको, चिखल आहे तिथे. पिल्लू तिथे चिखल आहे. अगं हे बघ, हे बघ, इथे आहे ना, बघ तुला दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. इथे, इथे आहे ना, इथे, इथे वरती बघ, इथे, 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 हे बघ, हे बघ, हे इथे काय आहे ते?
आंबा.
आंबा आहे.
हा.
तू खाल्ला का?
हा खायला.
कधी म्हटलं?
पपई खायला मी आज.
पपई खाल्ली?
तिथं पण इथं पण आहे.
ए मला इथे फुल बघ, फुल बघ, दिसते का?
काय?
दिसले तुला?
इथं पण आहे.
काय ते फुल नाही, कचरा आहे तो.
काय?
चल
हा चल.
चलो,
नाही तुम्ही इकडून जाऊ का?
नको, ती शी आहे, चिखल होतोय. भले भले, ए ए भले, हे, हे झाड बघ, हे झाड बघ, इकडे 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 इकडे, हे बघ, बघ, लाजाळूचं झाड आहे. हे बघ, बघ, बघ.
काय?
हात लावलं ना की अशी पाणी मिटतंय. हे बघ, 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 थांब थांब ना, थांब ना. हे बघ, बघ, हात लावलं की पाणी मिटत मिटवतंय.
हा ना.
अरे चही लाजाळूसारखं दिसणारं झाड आहे हे ॲक्च्युली. पण अं, पिलू, पिलू इकडे दाखव, इकडे दाखव ना.
तोडू का दीदी?
का अगं नको नको नको, ते ते का का काटा लागेल तो.
काका का?
हम्म, हम्म,
पण दिलं काका.
हम्म.
जाते. दादा चप्पल काढ ना.
चप्पल काढू
मग ते ये.
आता? कशाला उचलून घे
तिला फुल ठेव फुल.
खिशात.
हा.
थांब, ते चुरगळत.
तू करते हे वाचत माझं. तिथं ठेव तिथं.
थांब, पिशवी देतो तुला, धर.
हा.
देऊ का?
हा देऊ.
बॅग देतो, धर. कॅरी बॅग आहे आपल्याकडे, पकड इथे. हम्म.